शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले हिंगोली तसेच परभणी जिल्ह्यातील वेगवेगळ्या बाजार समितीची ताजे आकडेवारी, ती आकडेवारीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एकदा भाव बघू आपल्या हाती आलेले. मित्रांनो, खाजगी बाजार सेलू परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे एकवीसपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा बाजार समितीमध्ये सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा बाजार समितीमध्ये पाचशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे दहाचा दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, परभणी हिंगोलीत कापूस विक्रीसाठी सी सी आयला पसंती, खरेदी सात लाख क्विंटलवर, खाजगी खरेदी तीन लाख क्विंटलवर. मित्रांनो, परभणी हिंगोलीत कापूस विक्रीसाठी सी सी आयला पसंती. मित्रांनो, यंदा खुल्या बाजारातील कापसाचे दर हमी भावापेक्षा कमी असल्यामुळे सी सी आयच्या भारतीय कापूस महामंडळ केंद्रावर कापूस विक्रीस अधिक शेतकऱ्याची पसंती आहे. मित्रांनो, या ठिकाणी परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात सी सी आयच्या अकरा केंद्रावर सात लाख ऐंशी हजार पाचशे तेहतीस क्विंटल तर खाजगी तीन लाख आठ हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल खरेदी झाले आहे. या दोन जिल्ह्यात सी सी आय व खाजगी अशी एकूण दहा लाख बहात्तर हजार नऊशे बावीस क्विंटल कापूस खरेदी झाले आहे. सी सी आयकडून N C F M S पीने परंतु ओलाव्याच्या प्रमाणानुसार प्रति क्विंटल किमान सात हजार ते कमाल सात हजार चारशे एकाहत्तर रुपये दर देण्यात आले. खाजगी व्यापाऱ्याकडून कापसाची प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते कमाल सहा हजार तीनशे रुपये दराने द दर मिळत आहे सध्या. मित्रांनो, राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाच्या पद प अंतर्गत परभणी झोन अंतर्गत वेगवेगळ्या बाजार समिती आपण बघू. मित्रांनो, परभणी बाजार समितीमध्ये जिनिंग संख्या दोन आहे. या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार ते सात हजार दोनशे. जिंतूर या ठिकाणी जिनिंग संख्या एक तर सात हजार शंभर ते सात हजार चारशे एकवीस दर आहे. बोरीमध्ये जिनिंग संख्या दोन तर दर सात हजार एकशे बहात्तर ते सात हजार चारशे एकाहत्तर आहे. सेलूमध्ये सात हजार एकशे बहात्तर ते सात हजार चारशे एकाहत्तर. मानवत या ठिकाणी सात हजार एकशे चोवीस ते सात हजार चारशे एकवीस. पाथरी या ठिकाणी सात हजार एकशे बहात्तर ते सात हजार चारशे एकवीस. गंगाखेडा असो किंवा जवळा बाजार वसमत हिंगोली जवळपास हाच दर आहे. मित्रांनो, परभणीमध्ये जिनिंग संख्या चार आहे तर दर सात हजार एकशे ते सात हजार तीनशे पंधरा आहे. तर जिंतूर या ठिकाणी जिनिंग संख्या चार आहे तर दर सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे आहे. बोरी या ठिकाणी जिनिंग संख्या एक आहे तर दर सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर आहे. सेलू या ठिकाणी सहा सहा जिनिंग संख्या आहे तर सहा हजार नऊशे ते सात हजार एकशे पासष्ट दर आहे. मानवत या ठिकाणी तेरा जिनिंग दर आहे तर सात हजार पंच्याहत्तर ते सात हजार तीन ते तीनशे रुपये दर आहे. प हे खाजगी बाजार समितीचे दर या ठिकाणचे आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.